नमस्कार मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र kalakar Nitin. तर आपल्या 8-10 दिवसापूर्वी आपल्या गाईचं शिंग मोडलं होतं. तर मला एक दोघांनी कमेंट केल्या, म्हणे तुम्ही ना विटाचा भुगा करा आणि त्याच्यावर एक पावडर टाका. आणि एक जणांनी सांगितलं होतं म्हणे हळद पण टाका तुम्ही, हळदीने एकदम क्लिअर होऊन जाईल, काहीच टेन्शन घ्यायचं काही काम नाही. तर मित्रांनो, गाईची परिस्थिती बघू शकता तुम्ही, हे काय एकदम आज क्लिअर झाली, काहीच अडचण नाही तिला. तर पण मग तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी डॉक्टर आले, तुम्हाला सांगतो, हे पॅकेटला बांधेल होती गाय, जे गाय उड्या मारायची काही मापच नाही. म्हणलं एक क्लिअर उभा आहे गाय उडी ना दुसरं मोडून जाऊ. पण मग एकदम ओके झालं. हळद बिळद टाकली होती, त्याच्याने काय झालं, माश्या वगैरे बी बसल्या नाही, कारण की रक्त भरपूर जायला होतं, त्याच्यामुळे एकदम क्लिअर झालं. आणि व्हिडिओ टाकल्यामुळे मला हे कळलं बुवा का काय टाक केलं पाहिजे काय नाही, म्हणजे थोडीफार अशीच माहिती पण भेटत जाते. आणि हां, आणखी दोघांनी तर फोन केला, म्हणे अरे गाईचं शिंग मॉडेल होतं ते दाखवलं म्हणे आणि चांगलं झालं, ते का बरं नाही टाकलं, म्हणून आता हा व्हिडिओ बनवून राहिलो. तर भाऊ गाय एकदम क्लिअर झाली आता, काहीच अडचण नाही, एकदम ओके. जर कोणाचं जर कधी काय असं घडलंच, घडू नये पण झालं तर हळद वगैरे जर तुम्ही टाकली तर ती जखम भरून निघते आणि एकदम शिंग एकदम क्लिअर होतं. तर अजूनही बी गाय काही गप उभी नाही राहत, तिला तिला गचके मारायचं काम आहे, ते चालूच आहे तिचं वाला. फोन केला केला डॉक्टर पण लवकर आले होते, त्यांनी पट्ट्या बिट्ट्या लावल्या होत्या, 2 इंजेक्शन ठोकून दिले आणि त्याच्यावर बऱ्यापैकी आपल्याला तिथेच रिझल्ट येऊन गेला होता. बाकीच्या तर आपण आपले घरगुती प्रयोग तर केलेच होते. आणि अजून आपल्या जर यूट्यूब चॅनलला कोणा सबस्क्राईब करेल नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.